असताना तलाठी खोटी बातमी देत आहे. म्हणजे अशा तऱ्हेने जर महसूल अधिकारी जर तलाठीसारखा जो ग्रा गावाचा सत्यानाश करायला निघालेत का? आज या ठिकाणी आरोंद्यातील हुसेनबाग वाड्यातील मच्छीमार बांधवांवरती
मच्छीमार गावात घोर अन्याय.
जमीन व्यवहारातून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या मच्छीमार बांधवांना होतोय आणि या निमित्तानं आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटलोय. यामध्ये दोन गोष्टी आहेत की हा जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. या ठिकाणी अनेक वर्ष हे मच्छीमार बांधव राहत आहेत, ते चारशे वर्षापूर्वी साधारण, कारण संस्थानकालीनपासून हे राहत आहेत. संस्थानकालीन यांना या जमिनी दिल्या गेल्या राहण्यासाठी आणि अशा परिस्थितीत राहत असताना कुळ म्हणून लागलेल्या व्यक्तीने ही जमीन विक्री केलेली आहे आणि अनेक वर्षापासून ही घरं तिथे आहेत, त्यांची या ठिकाणी वस्ती आहे.
हडप.
या ठिकाणी ते मच्छीमारी करायला खा खाडीपात्रातून तेरेखोल खाडीतून खाडीतून जवळ जातात आणि ह्या परिस्थितीमध्ये काल दोन दिवसापूर्वी सदर मच्छीमारांना सांगण्यात आलं की या ठिकाणी विक्री झालेली आणि भविष्यात ही घरं उचलली जाणार आहेत किंवा स्थलांतरित केली जाणार आहेत. त्यामुळे ह्यांनी तलाठ्यांकडे हरकत घ्यायला धाव घेतली आणि हरकत घ्यायला संपर्क साधला असता तलाठ्यांनी ही हरकत घेतली जाणार नाही अशा तऱ्हेची आणि तुम्हीची ही घरं अनधिकृत आहेत असं स्पष्ट शब्दात सांगितल्यावर ते मच्छीमार सर्व बांधव हे माझ्याकडे आले, माझ्याकडे चर्चा झाली आणि त्याच्यानंतर आता लढाईचा विषय चालू झाला की तल तहसीलदारांना सदर निवेदन द्यायची, हरकत द्यायचं आणि त्यानिमित्तानं आज भेटलो.
संपर्क संपर्क संपर्क.
मगाशी तहसीलदारांना भेटता भेटता एकच उदाहरण देतो, चर्चा सगळ्या तुम्ही बघितली, तुमच्या समक्ष झाली, परंतु मगाशी तला तलाठ्याने तहसीलदार साहेबांना फोनवर सांगितलं की याची मुदत संपलेली आहे, परंतु पंधरा दिवस होऊन गेले आणि मुदत संपलेली आहे हरकत घ्यायची, पण मी आपल्यासमोर हा पुरावा सादर करतो, याची हरकतीची मुदत ही उद्यापर्यंत आहे आणि हा त्याचा पेपर आहे, ऑनलाईन दिसत आहे की उद्यापर्यंत ही हरकत नोंदवायची असताना तलाठी खोटी बातमी देत आहे. म्हणजे अशा तऱ्हेने जर महसूल अधिकारी जर तलाठीसारखा जो ग्रा गावाचा सत्यानाश करायला निघालेत का? म्हणजे गोरगरीब जनतेवर अशा तऱ्हेने अन्याय करायचे, त्यांची हरकत आहे, नंतर पुढचा विषय आहे, ते पुढची लढाई ही चालूच राहील, परंतु तुम्हाला हरकत घ्यायला काय आहे? त्यांची सामायिक हरकत, अनेक घरं त्या ठिकाणी आहेत, जवळपास वीस घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतील. आणि त्यांना काल वकिलाने पुन्हा येऊन सांगितलं, संबंधित कंपनीच्या म्हणजे ज्या कंपनीने हा व्यवहार केला त्या कंपनीच्या वकिलाने तिथे येऊन सांगितलं की तुमची घरं स्थलांतरित केली जातील, तुम्हाला नवीन बांधून दिली जातील म्हणून पुनर्वसन. हा काय गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे का? अनेक वर्षापासून तिथे राहतायत, ते घरपट्टी भरतायत, असेसमेंट उतार आहेत, सातबारा त्यांच्याकडे आहेत, भलेही ते दोन गुंठ्याचे असतील, एक गुंठ्याचे असतील, परंतु त्यांच्या जमिनी आहेत, अनेक वर्ष तिथे राहत आहेत आणि त्यांना उद्ध्वस्त करण्याचा जर प्रकार ह्या माध्यमातून जा होत असेल कोणाच्या माध्यमातून, तर मी आपल्या माध्यमातून सांगतो की शिवसेना पक्ष हा नेहमी मच्छीमार बांधवांचा ज्या ज्यावेळी अन्याय झाला त्या त्यावेळी त्यांच्या ठामपणे पाठीशी उभा राहिला आहे. ह्या लढ्यातही त्यांच्यासोबत खंबीरपणे आणि पुऱ्या ताकदीनिशी उभा राहणार, जोपर्यंत त्यांचा विजय होत नाही तोपर्यंत.